हाय सर्वांना, कसे सर्वजण? झालं का दुपारचं जेवण सर्वांचं? मस्तपैकी आबाळ आलेला आहे. काय होतं, येतंय आबाळ, जातंय आबाळ, येतंय जातंय, सारखं चालूच आहे त्याचं. मस्त वातावरण झालेलं आहे छान असं. आणखीन बागा काही छाटल्या नाही बरं का आपल्या, अजून टाईम आहे छाटणीला अजून तरी. महिना कुठला आहे? सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये छाटायच्या आहेत बागा. काय होतं आहे, वारं सुटले त्याच्यामुळं कपडे सारखे विस्करतात. चिमटं लावलेत पण तरी पण विस्करतात इकडं तिकडं, असं होतं आहे. गाई उठली बरं का, बसली होती <laughs> उठली. तिला वाटलं खायलाच टाका येते का काय म्हणते, उठून बसली. काही नाही चाललंय, म्हणलं काढावं एक ब्लॉग. हो कोंबड्या आल्या बघा तिकडून, पळाल्या. काय करतात, कोब्यावरती लय घाण करतात, त्याच्यामुळे ना त्यांना सारखं हाणावं लागतं. बागत खातात बरं का, बागेतलं बुडातलं उकरून वगैरे का नाही, त्याच्यात गांडूळ किडकं वगैरे असतात ना, ते खातात. गेल्या पळून. चला असू द्या. कोणाकोणाची तर पाऊस येतोय सांगा कमेंट करून. आमच्यात दररोज येतोय संध्याकाळचा, चालूच आहे आता. हे बघा आभाळ आलेलं आहे आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे. ते येईन पाऊस. गाईचं चाललंय खायचं काम. बघा आली लगेच. तिला वाटतं मला सारखं हिने गोंजरावं कसं काय, तिला सारखं आम्ही असं गोंजरतो ना. काय होतं आता, तिला बाळ होणार आहे ना, तर बाळ होणार त्याच्यामुळं काय होतं, नवीनच आली आहे ना आपल्यात, मग तिथं धार काढायला काय करते काय नाही, नवीन माणसाला भीती जरा ती, सारखं अशी गोंजरावं लागते तिला, <laughs> नाही तर ती मारायची उड्या आणि आपण आणली दुधासाठी, काय उपयोग व्हायचा त्याचा? नाही दूध काढून दिल्यावर काय करणार? त्यासाठी मग सारखं ती पुढंच येते, तिला सवयच लागली आल्यापासून सारखं अशी पुढं मी गोंजरते ना, तिला सवयच लागली. ती मी आली की पुढे येते, मग तिला सारखं असं गोंजरायचं असं असतं बघा. कुटी वगैरे करून ठेवली मी, तिला दिसत असेल तुम्हाला. कुठे गेलं ते बघा, झाकून ठेवली. काय होतं, कोंबड्या आहेत ना, सगळे विस्कडून टाकतात कुटी वगैरे केलेली.
खराब आणि बघा इथं मकवान आहे. तुम्ही म्हणता नाही असं कसं काय, इथं निम्मं तिथं निम्मं, मधनं काय रस्ता आहे का काय? तसं काही नाही, मकवान जायला लागलेलं आहे, संपत आलेलं आहे मकवान. म्हणजे आता हे जे आलेलं आहे ना इकडून, हे साईडचं जेवढं दिसतंय ना तुम्हाला, ते पलीकडून रस्ता आहे, त्याच्यामुळे ना तिकडून असं शाज लावलेला आहे सगळ्यांनी. गुरवाल्या वगैरे नेतात. आणि हे मधीच एक राहिलेला आहे सारा, आम्ही मुरघास केला आणि म्हणलं लागेल तर सारा आम्हाला, पण काय लागलं नाही. मग त्यांनी तिकडून दुसरे आले होते मकवान न्यायला, त्यांनी तिकडून एक चालू केला सारा. बघा, एवढा इथं पसारा पडलेला आहे. काय झालं, हे आम्ही विहिरीच्या काम चालू होतं ना त्यावेळेस ही लाकडं वगैरे तोडून घेतली त्या माणसाने आणि ते घेऊन जाणार आहे, कधी नेतोय काय माहिती. आणि हे सगळं प्राजक्ताच्या झाडाचं सकाळी मी काढलं. काय व्हायचं, इतकी फुलं पडायची ना, आणि खाली कच आहे ना, असं ब्लॉक वगैरे असल्या लगेच झाडता येतं. कच असल्यामुळे ते निम्मी कच तर ते भरण्यातच जायला लागली आणि त्याच्यामुळे ना निम्मा अर्ध तुम्हाला दाखवते मी. सगळं तोडू तोडू टाकून दिलं. खूप मोठं झाड आहे ते, सगळं तोडून टाकलं. थोडंसं ठेवलं आहे तसं सगळं, म्हणजे काय बुडातनं नाही काढलं, झाडं पण पाहिजेत की. असं केलं काही तुटं नाहीच, लोंबकळत लोंबकळतच पडतंय, तुटं नाहीच ते. जरा आज पटांगण झालं जरा, लय असं गचपण झालं आणि झालं दारात असं कोंदटल्यावानी वाटायचं, त्याच्यामुळे जरा झाडं इथनं तोडली, ते पण झाड तोडलं. मला वाटतं माणसानं तुम्ही असं कसं वर गेले, तर ते खालचं सगळं सोडून काढलं मी. म्हणलं जाऊ द्या, आता जेवढं वर जायचं तेवढं जाऊ द्या. खाली मोकळं असलं ना पटांगण मग नाही काय वाटत, पण वरती गेलं ना मग काय नाही वाटत. चाललंय जेवण वगैरे झालं, म्हणजे एक ब्लॉग काढा मस्तपैकी. खाली बघा असं मला बघायचे बॅक कॅमेऱ्याने बघू शकतो कसं खायचं काम चाललंय. तिला सरा नाहीच. काय झालंय, सकाळी चारून आणली त्यांनी रानात, तिला हाय चरायची सवय, चारून आणली. आणि आता मगाशी मी अर्ध कॅरेट टाकलं तर ते खाल्लं नाही, म्हणजे खाल्लं तिने, कालचं राहिलं होतं ते. आणि आता परत एक कॅरेट टाकून एक घमेलं टाकलं, त्याच्यामुळे तिला ते सरा नाहीच. चापसत चापसत खाते आता, तिला भरला आता त्याच्यामुळे तशी करते. <laughs> आणि काय असतं अशा गायांचं आहे ना, गावरान गाया शक्यतो इकडं म्हणजे कमी असतात सगळ्यांकडं. काय होतं, आमच्या इथली आहेत ना माणसं, म्हणजे आता घट आले किंवा घरात काही सुतक वगैरे असलं काय असलं ना की गावरान गाईचं गोमूत्र जे असतं ना ते घरात वगैरे शिंपडलं जातं, गोमतराने उलट देव वगैरे धुतले जातात. सुतक वगैरे काढायचं असलं ना देव वगैरे धुतले जातात. आता घटाच्या वेळेस पण आपण देव वगैरे धुतो ना, गोमूत्र दही गोमूत्र आणि दूध धुवून घेतात ते.
त्यासाठी गाई पण चांगली आपल्याला गोमूत्राला. दुसरी पण आहे तिकडच्या गोट्यात आहे आणि ही पण आहे. दोन गाय आहेत आमच्या इकडे गावरान. चांगलं असतं त्या म्हणजे गावरान गाईचं गोमूत्र लई जण वापरतात. जे असे देवऋषी वगैरे असतात ना, त्यांना शक्यतो जास्त लागतात, मग ते त्याचा वापर जास्त करतात. दररोज म्हणलं तरी घरात शिंपडतात वगैरे असं आहे. चला असू द्या, जसं असेल तसं. बाई सर्वांना.